शिवसेना सोडली वगैरे असं म्हणतायत. हा, हे तुमचे कोणते मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार, आणि दिल्लीत जाऊन भांडी घासावी लागतायत व्यापाऱ्यांची दोन चार लोकसभेच्या जागांसाठी. डुप्लिकेट शिवसेनेचं नशीब हेच आहे. शिवसेना जी आहे उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालची, आम्ही तेवीस जागा सतत लढत होतो आणि तेवीस जागा लढू. पण जे डुप्लिकेट आहेत त्यांच्या वाट्याला पाच जागा येत नाहीत. पाच जागांचे तुकडे कुत्र्यापुढे हाडूक फेकावा असे फेकल्याची बातमी मी वाचतो आहे. अजित पवारांना काय दोन चार जागांवरच बोळवण करतायत, बरं का. डुप्लिकेट शिवसेना, डुप्लिकेट राष्ट्रवादी काँग्रेस यांनी जास्त अपेक्षा करू नये. त्यांचा अस्त जवळ आला आहे.
एवढा जोर लावून ते तिकडे गेले होते, भाजपच्या सत्तेमध्ये गेले होते.
ते काय जोर लावणार व्यापाऱ्यांपुढे? त्या हिंमत आहे जोर लावायची? जोर लावून दाखवावा, जोर लावून दाखवावा. आम्ही स्वाभिमानी होतो, आम्ही जोर लावून बाहेर पडलो स्वाभिमानासाठी. तुम्ही भांडी घासत बसता त्यांची. हम्म.
तर त्यातच आज मंगळ प्रभात लोढानी शिवसेना शाखेचं
शिवसेना नाही, शिवसेना शाखेचं उद्घाटन करण्याची वाईट वेळ लोढाने करावी इतकी आमच्यावर आलेली नाही. शिंदे गटाशी बोला, बरोबर ना?
मुख्यमंत्री तिथं उपस्थित होणार, तो रात्री उशीर झाल्यामुळे आणि आजचा सातारा दौरा आणि.
काय काय वेळ आलेली आहे की शिवसेना डुप्लिकेट शिवसेना शाखेचं उद्घाटन करण्याची वेळ त्यांच्यावर करून घेण्याची वेळ मंगलप्रभात लोढावर करून घेत आहेत. यातच सगळं आलं. मुंबई कोणाला विकतायत, मुंबई कशी विकतायत, शाखा कशा विकल्या जात आहेत उद्योगपतींना, व्यापाऱ्यांना, बिल्डरांना. जे बिल्डर जे बिल्डर त्यांच्या हाऊसिंग कॉम्प्लेक्समध्ये मराठी माणसाला जागा द्यायला तयार नाहीत, त्यांच्याकडून हा शिंदे मिंदे गट त्यांच्या शाखेचं उद्घाटन करून घेतो. यापेक्षा मराठी माणसाचा अपमान तो कोणता?
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.